नमस्कार. तर अ, सोयाबीनचे बाजारभाव कांद्यासारखे असे वाढतील आणि मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढतील असं वाटत होतं, मात्र एकंदरीत जे आहे सरकारने या ठिकाणी निराशा केलेली आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे सोयाबीन अनुदानाचं सुद्धा अजून भवितव्य टांगणीवरच आहे. जी आर कसा आला, त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे जी आर लवकरात लवकर जे आहे जी आर लागू झाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे आगामी काही दिवसामध्ये जे आहे ही सोयाबीन अनुदानाची रक्कम जी आहे शेतकरी मित्रांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर झाली पाहिजे. एकंदरीत सोयाबीनचे बाजारभाव मागच्या दोन वर्षापासून कॉन्स्टंट आहे, बदल होत नाही. बाजारभाव चार हजारच्याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव कमीत कमी सहा हजार रुपये पाहिजे होते, मात्र एक मोठी निराशा या ठिकाणी जे आहे सरकारने केलेली आहे. सोयाबीन बाजारभावासंदर्भात जे आहे ही मोठी अपडेट आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव कमीच आहे, बाजारभाव वाढण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढले पाहिजे तरच शेतकऱ्यांना आजचे दिन आले असं म्हणता येईल. आपण नेहमी मागणी करत आहोत की बाजारभाव वाढलेच पाहिजे, मात्र सरकारने या ठिकाणी जे मोठी निराशा या ठिकाणी केलेली आहे. बाजारभाव कमीत कमी सहा हजार झालेच पाहिजे.